नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची सूकी भाजी बघणार आहोत. तर इथे मी चार शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. तर आता आपण हे बारीक करून कट करून घेऊया. दोन दोन इंचाच्या अंतर ठेवून अशा कट करून घ्यायच्या. बघा, अशा एवढ्या अंतर ठेवून हे कट करून घ्यायचे आणि याचे साल काढून घ्यायची. साल जास्त नाही काढायची, थोडी थोडीच काढायची. हे बघा, अशा प्रकारे सर्व शेंगा कापून घ्यायचे आणि याची साल काढून घ्यायची. आता मी सर्व शेंगा मी कापून घेते. शेवग्याची शेंग बघा मी कापून त्याची सालं काढून घेतले. आता आपण हे शिजवून घेऊया. इथे मी कढाई गरम करायला ठेवले. अर्धा ग्लास पाणी ओतायचं, याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. नंतर आपण भाजीत पण मीठ टाकायचं आहे. या शेंगा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. शेंगा चांगल्या मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले. याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. शेवग्याची शेंग मी बाजूला शिजायला ठेवले. आता फोडणी देऊन घेते. टोप गरम करायला ठेवलं आहे. दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. अर्धा चमचा जिरं टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडायला लागली, कांदा टाकते मी. सात आठ कढीपत्त्याची पाने ती बारीक करून टाकले. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय. अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद टाकते, दोन चमचे चटणी टाकते. कांदा लसूण मसाला हा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हे सगळं भाजून घेऊया आपण. टोमॅटो कापून घेतलाय तो टाकते. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. शेवग्याची शेंग शिजवताना पण थोडंसं मीठ टाकले, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, नाहीतर खारट होईल ते. टोमॅटो शिजून बघा नरम झालाय. आता आपण शेवग्याची शेंग टाकून घेऊया याच्यात.
हे शेंगदाण्याचं कूट आहे तो टाकते. सगळं मिक्स करून घेऊया. हे मस्तपैकी आपली बघा शेवग्याची भाजी तयार झाली. झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ देऊन घेऊया. दोन मिनटं झाली, झाकण उघडून बघते मी. बघा मस्तपैकी आपल्या शेवग्याची सुकी भाजी तयार झाली. याच्यामध्ये कोथिंबीर आपण वरून टाकूया. अशी भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते, डब्यावर होते न्यायला. बघा मस्तपैकी भाजी झाली. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, यूजफुल वाटला तर लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा असतो. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.